बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन खूपच चर्चेत राहिला. यानंतर बिग बॉस मराठीचा सहावा सीझन कधी येणार याची सगळेच चाहते आतुरतेने वाट पाहतायत. बिग बॉस मराठीचा होस्ट आणि अभिनेता riteish deshmukh सध्या राजा शिवाजी चित्रपटाचं शूटिंग करत असल्यामुळे बिग बॉस थोडं लांबणीवर पडला असल्याची चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. याच दरम्यान बिग बॉस मराठीमध्ये कोणत्या अभिनेत्री झळकणार याचीही चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. यापैकीच काही अभिनेत्रींवर आज आपण नजर टाकूयात. बिग बॉस मराठीमध्ये यंदा अपूर्वा गोरे झळकणार असल्याचं म्हटलं जातंय. अपूर्वाला आपण आई कुठे काय करते या मालिकेमध्ये पाहिलं आहे. आई कुठे काय करते मालिकेतील ईशा बिग बॉसमध्ये झळकणार असल्याचं म्हटलं जातंय. दुसरं नाव आहे प्रियांका दिवते. तिसरं नाव आहे उर्मिला निंबाळकर. अभिनेत्री उर्मिला सध्या यूट्यूब आणि सोशल मीडियावर खूप गाजत आहे, त्यामुळे ती बिग बॉसमध्ये झळकण्याची दाट शक्यता आहे. अभिनेत्री ashwini kasar, dakshata joil या दोघी जणीही बिग बॉस मराठीमध्ये झळकण्याची यंदा शक्यता आहे. यासोबतच आणखीन एक लोकप्रिय अभिनेत्री यंदा बिग बॉसच्या सीझनमध्ये झळकणार असल्याचं म्हटलं जातंय, ती म्हणजे सायली संजीव. सायली संजीवला आपण याआधी छोट्या पडद्यावर काहे दिया परदेसमध्ये पाहिलं आहे. यानंतर तिने अनेक चित्रपटांमध्ये भूमिका केल्या. सायली यंदाच्या सीझनमध्ये झळकेल अशी चाहत्यांना अपेक्षा आहे. यासोबतच vaishnavi kalyankar ही अभिनेत्री देखील बिग बॉसमध्ये झळकणार असल्याचं म्हटलं जातंय. स्वामिनी, लग्नाची बेडी यांसारख्या मालिकांमध्ये झळकलेली अभिनेत्री रेवती लेले ही देखील यंदाच्या सीझनमध्ये झळकणार असल्याचं म्हटलं जातंय. तिचा एक्स बॉयफ्रेंड आदिश वैद्य देखील बिग बॉसच्या मागच्या सीझनमध्ये येऊन गेला होता. सहकुटुंब सहपरिवारमधली अंजी म्हणजेच अंजली अर्थात komal kumbhar ही देखील या सीझनमध्ये झळकणार असल्याचं म्हटलं जातंय. चल भावा सिटीत मधली अनुश्री माने देखील बिग बॉसमध्ये झळकणार असल्याची चर्चा आहे. यासोबतच प्राप्ती रेडकर, गौरी कुलकर्णी आणि रुजुता देशमुख या तिघी जणी सध्या मालिकांमध्ये काम करतायत, पण तरीही या तिघींच्या नावांची देखील बिग बॉससाठी चर्चा आहे. तर मग यावेळी यापैकी कोणत्या अभिनेत्रीला तुम्हाला बिग बॉस मराठीमध्ये पाहायला आवडेल हे कमेंटमध्ये सांगा. सोबतच या व्यतिरिक्त कोणत्या अभिनेत्रीला तुम्हाला बिग बॉसमध्ये पाहायची इच्छा आहे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.